श्री स्वामी चरित्र सारमृत अध्याय सातवा. ओम श्री गणेशाय नमः. जय जयाजी निर्गुणा, जय जयाजी सनातना, जय जयाजी अघरणा, लोकपाला सर्वेशा, आपुल्या कृपे करून अल्प वर्णिले आपुले गुण, श्रोती द्यावे अवधान, श्रवणी आधार धरावा. अक्कलकोटी मालोजी नृपती, समर्थ चरणी जयाची भक्ती, स्वहस्ते सेवा नित्य करीती, जाणोनी यती परब्रह्म, वेदांत आवडे तयासी, श्रवण करीती दिवसनिशी, हेरही करादिक शास्त्रासी, वेतने देऊनी ठेविले. त्या समयी मुंबापुरी विष्णुबुवा ब्रह्मचारी, प्राकृत भाषण वेदांतवरी, करुनी लोका उपदेशिती. कैकांचे भ्रम दवडिले, परमधर्मोपदेशका जिंकले, कुमार्गवर्तीयासी आणले सन्मार्गावर्ती तयांनी. त्यासी आणावे अक्कलकोटी, हेतु उपजला नृपापोटी, बहुत करोनी खटपटी, बुवासी शेवटी आणले. नृपा आवडे वेदांत, बुवा त्यात पारंगत, भाषणे श्रोतियाचे चित्त आकर्षुनी घेती ते. रात्रंदिन नृपमंदिरी वेदांत चर्चा ब्रह्मचारी करीती, तेणे अंतरी नृपती बहु सुखावे. अमृतानुभवादी ग्रंथ आणि ज्ञानेश्वर विख्यात कित्येक संस्कृत प्राकृत वेदांत ग्रंथ होते जे. त्याचे करोनी विवरण संतोषित केले सर्वजन, तया नगरी सन्मान बहुत पावले ब्रह्मचारी. ख्याती वाढली लोकांत, स्तुती करीती जन समस्त, सदा चर्चा वेदांत राजगृही होतसे. जे भक्तजनांचे माहेर, प्रत्यक्ष दत्ताचा अवतार, ते समर्थ यतीश्वर अक्कलकोटी नांदती. एके दिवशी सहज स्थिती ब्रह्मचारी दर्शना येती, श्रेष्ठ जन सांगाती कित्येक होते तया वेळी. पहावया यतीचे लक्षण, ब्रह्मचारी करीती भाषण, काही वेदांत विषय काढून प्रश्न करीती स्वामींसी. ब्रह्मपद तदाकार काय केल्याने होय निर्धार, ऐसे ऐकोनी सत्वर यतिराज हसले. मुखे काही न बोलती, वारंवार हास्य करीती, पाहुनी ऐसी विचित्र वृत्ती, बुवा म्हणती काय मनी. हा तो वेडा संन्यासी, भुरळ पडली लोकांसी, लागले व्यर्थ भक्तीसी, याने ढोंग माजविले. तेथुनी निघाले ब्रह्मचारी, आले सत्वर बाहेरी, लोका बोलती हास्योत्तरी, तुम्ही व्यर्थ फसला हो. परमेश्वर रूप म्हणता यती आणि करीती त्याची भक्ती, परी हा भ्रम तुम्हांप्रती पडला असे सत्यची. पाहुनी तुमचे अज्ञान, यांचे वाढले ढोंग पूर्ण, वेदशास्त्रादिक ज्ञान याते काही असेना. ऐसे ब्रह्मचारी बोलुनी पातले आपुल्या संस्थानी, विकल्प पातला मनी, स्वामींसी तुच्छ मानिती.
नित्यनियम सारोन ब्रह्मचारी करीती शयन. जवळी पारशी दोघेजण तेही निद्रिस्त झाले. निद्रा लागली बुवासी लोटलिया काही निशी. एक स्वप्न तयासी चमत्कारिक पडलिसे. आपुल्या अंगावरी वृश्चिक एकाएकी चढले असंख्य. महाविषारी त्यातुनी एक दंश आपणा करीतसे. ऐसे पाहुनी ब्रह्मचारी खडबडूनी उठले लोकरी. बोबडी पडली वैखरी शब्द न ऐकले बोलवे. जवळी होते जे पारशी जागृती आली तयासी. त्याणी धरून बुवासी सावध केले त्यावेळी. हृदय धडाधडा उडू लागले धर्मे शरीर झाले ओले. तेव्हा परेशानी पुसले काय झाले म्हणोनी. मग स्वप्नेचा वृत्तांत तयासी सांगती समस्त. म्हणती यात काय अर्थ ऐसे स्वप्ने कैक पडती. असो दुसऱ्याच दिवशी बुवा आले स्वामींपाशी. पुसता मागील प्रश्नांसी खदखदा स्वामी हसले. मग काय बोलती यतीश्वर ब्रह्मपद तदाकार होण्याविषयी अंतर तुझे जरी इच्छितसे. तरी स्वप्नी देखुनी वृश्चिकासी काय म्हणोनी भ्यालासी. जरी वृथा भय मानितोसी मग ब्रह्मपद जाणसी कैसे. ब्रह्मपद तदाकार होणे हे नव्हे सोपे बोलणे. यासी लागती कष्ट करणे फुकट हाता नयेची. बुवाप्रती पटली खूण धरिले तात्काळ स्वामीचरण. प्रेमाश्रूंनी भरले नयन कंठ झाला सद्गदित. तया समयापासुनी भक्ती जडली स्वामीचरणी. अहंकार गेला गळोनी ब्रह्मपदायोग्य झाले. स्वामीचरित्र महासागर त्यातुनी मुक्ते निवडुनी सुंदर. त्याचा करोनिया हार अर्पी शंकरा विष्णुकवी. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा परिसोत भाविक भक्त सप्तमोऽध्याय गोड हा. श्री राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थार्पणमस्तु.